जिथे स्वामी चरण तिथे काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय आज काळही ना नी तयाला ही ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं स्वामी सेवा आणि मी या चॅनलवरती माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात जर तुमची समस्या एका जहाजासारखी मोठी असेल तर विसरू नका देवाची कृपा समुद्रासारखी विशाल आहे फक्त देवावरती तुम तुम्ही विश्वास ठेवायला पाहिजे विश्वास ठेवा देवाचे निर्णय आपल्या निर्णयापेक्षा जास्त चांगले असते जर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि होय माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो महत्त्व देतो त्याचे इतकी आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचं महत्वच काय आहे हे विसरून जातो आणि त्यामुळेच समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते आणि प्रत्येक शब्दाशब्दाला तुमची लायकी काढते त्यामुळे कोणालाही जास्त आपल्या आयुष्यापेक्षा महत्त्व देऊ नका ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायचं सुद्धा नाहीत ती गोष्ट आपल्याला माहीत असली आणि आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होत असेल तरीही त्यामुळे तुम्ही स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट ही जपा बाळा आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध सुद्धा करावं लागतं आणि त्यासाठी मेहनत प्रयत्न करावे लागतात आणि तुम्ही जर प्रामाणिकपणे मेहनत करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ देखील मिळणारच असते उंच उडण्यासाठी जशी पंखाची गरज पक्षांना असते पण माणूस जेवढा जमिनीवर राहील त्याची तेवढी प्रगती जास्त होते कारण वेळ ही बदलत असते आज वाईट तर उद्या चांगली नक्कीच येणार आणि आज चांगली आहे तर वाईट यायला वेळ लागत नाही संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका कारण हे अशी कटपुतली आपल्या सोबत असतील आणि आपल्याला मागे ओढण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा जोडीची काहीच गरज नाही तुम्ही एकटे जरी असाल तरी या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे भगवंत तुमच्या पाठीशी आहे फक्त हा विश्वास मनामध्ये ठेवा आणि आपले कार्य तुम्ही करत राहा पहा एक, एक भगवन ताची ना एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल कारण भगवंताची कृपा तुमच्यावर आहे विश्वास असेल तर मी स्वामी लाडका बाळ आहे असे टाईप करा आणि ह्या चॅनलला करा बाळा आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसत नाहीत पण दुखत असतात आणि त्रास देत असतात जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा तुम्ही हे समजून जा की त्यांच्या गरजा आता पूर्ण झालेल्या आहेत बऱ्याचदा तुम्ही पाहिलेलं सुद्धा असेल अनुभवलं असेल की गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात तुमची हालचाल विचारतात पण त्यांच्या कारण ते लोक मतलबी असतात आणि आपला वापर कुणीही करून घेता कामा नये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत तो देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही तुम्ही मंदिरात जाता देवाला फुलं वाहता नारळ वाहता देवावर पूर्ण विश्वास ठेवता पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मात्र डाऊट घेता की मला हे काम जमेल की नाही मी हे करू शकेल की नाही अरे का नाही तुम्ही सर्व काही करू शकता आपल्या आतल्या इच्छाशक्तीला तुम्ही जागृत करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून जर ते काम करण्यासाठी हाती घेतलं तर त्यात तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल कारण देवाला सुद्धा अशीच प्रयत्नशील भक्तच प्रिय असतात विश्वास असेल तर मी देवाचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा बाळा जिथे तुला मान नाही जिथे तुझा सन्मान नाही ज्या ठिकाणी तु तुझं नाही त्या ठिकाणी कधीही तू जाऊ नको जी व्यक्ती तुझा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुझ्या आयुष्यात परत स्थान तू देऊ नको पण बहुतेक लोक याच्या उलटच वागतात जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता आणि ती व्यक्ती तुमचा आदर सुद्धा करत नाही आणि त्याने तुमचा अपमान केला की मग तुम्हाला वाईट वाटतं तुम्ही दुःखी होता आणि नंतर स्वतःच्या नशीबाला दोष देत बसता अरे बाळा नशीब हे आपलं आपल्या कर्मावरती असतं त्यामुळे आपण कर्म चांगले करायला पाहिजे आपण चांगले वागायला पाहिजे आयुष्यामध्ये स्वतःला महत्व द्यायला शिका स्वतःचे महत्व ओळखा आणि त्यानुसारच लोकांबरोबर वागा लोकांना जास्त महत्व देत बसाल तर स्वतःची किंमत करू कमी करून घ्याल मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं काही देत नाही प्रार्थना कधीही वाया जात नाही बाळा पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाही त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाही त्यामुळे कर्म करत राहा तुमच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट वायाला जाणार नाही तुम्हाला सर्व काही गोष्टी आता मी तुम्हाला प्रदान करणार आहे कारण माझे देवदूत आता तुमचे भविष्य लिहिण्यासाठी सज्ज झाले आहेत फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करा स्वतःवरती विश्वास ठेवून तुम्ही कोणतेही कार्य हाती घ्या यश हे तुम्हाला नक्कीच भेटणार होय बाळा जीवनामध्ये साधे सर्व लोक ही नेहमी धोका खात असतात आणि नंतर त्यांना पश्चाताप होतो कारण ते चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवतात बऱ्याच वेळा तुमच्या बरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो अरे माहीत नाही आयुष्य किती आहे प्रत्येक गोष्ट आपल्याकडून घडूनच आप ते आपण अनुभव घ्यायला कशाला पाहिजे काही गोष्टी दुसऱ्यांच्या अनुभवावरून सुद्धा आपण शिकता आलं पाहिजे आपल्याला त्यामुळे एक गोष्ट जर आपल्याला समजली तर ती गोष्ट परत आपल्याकडून होणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे माणसांना समजणे खूप अवघड आहे कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा ता स्वभाव बदलत असतो जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे मी तुझ्या शिवाय राहू शकत नाही पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईल तर याच्यामध्ये बदलत काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती त्यामुळे कोणावरही तुम्ही जास्त अवलंबून राहू नका स्वतःवरती प्रेम करा स्वतःवरती तुम्ही लाड करा स्वतःच्या गरजा पूर्ण करा स्वतःचे छंद जोपासा कारण तुम्ही स्वतःच स्वतःचे एक चांगले मित्र असता तुम्हाला दुसऱ्या एखाद्या व्यक्तीची गरज पडत नाही जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो तर काही परिस्थितीवर सुद्धा अवलंबून असते कारण एक मुलगा का फुगे करून खरेदी करून खुश होतो तर दुसरा फुगे विकून खुश असतो त्यामुळे आनंदी राहण्यासाठी पैसाच लागतो असं नाही आपण आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद हा शोधू शकतो आणि आनंदाने राहू शकतो आणि मला विचाराल सगळ्यात जास्त आनंद कशात आहे तर मी तर एकच सांगेल भगवंताच्या नामस्मरणात कारण जोही भक्त भगवंताचे नामस्मरण करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही उणीव कशाचीही कमतरता भासत नाही कारण भगवंत त्याच्या आजूबाजूला कायम असतो आणि भगवंत त्याची कमतरता कधीच जाणवू देत नाही त्यामुळे नेहमी भगवंताचे नामस्मरण करा सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामीनामाचा एकशे आठ वेळा जयघोष करायला विसरू नका